त्यामुळे आम्ही याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन, 7 रुपयांचं नाणं चलनात येणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? mahendrasinghdhoni फक्त नावच काफी आहे. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत धोनी सगळ्यांनाच माहिती आहे. क्रिकेटच्या मैदानात धोनी आला की अख्खं स्टेडियम धोनी धोनीच्या नावानं दणाणून जातं. तुमच्या याच आवडत्या धोनीला आता तुम्हीही घेऊन फिरू शकता. कारणही तसंच आहे. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे कॉईन खिशात ठेवून तुम्ही फिरू शकता. मात्र हे खरंय का याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. मात्र आजही धोनीची लोकप्रियता कमी झालेली नाही. सरकारही आता धोनीच्या नावानं 7 रुपयांचं नाणं आणतंय, ज्यावर त्याचा फोटो असेल. हा मेसेज आणि 7 रुपयांच्या नाण्याचे फोटो व्हायरल होत आहेत. त्यामुळे खरंच हे नाणं चलनात येतंय का याची पडताळणी आम्ही सुरू केली. कारण 7 रुपयाचं कॉईन चलनातच नाहीये. त्यामुळे नवीन 7 रुपये चलनात येणार आहेत का याची माहिती RBI कडे मिळू शकते. आमच्या टीमनं थेट RBIशी संपर्क साधला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा आहे. सरकारनं याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. 7चं कॉईन आणण्याची भविष्यात योजना देखील नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा असून आर्थिक व्यवहारात विभागानं असं नाणं आणण्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत धोनीच्या नावानं 7चं कॉईन येणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.